नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील धारगाव बस स्टॉपसमोर 11 जानेवारी रोजी रात्री 11 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान एका अज्ञात मोटरसायकल चालकाने पादचारी वृद्ध महिलेला जोरदार धडक दिली, ज्यात त्या गंभीर जखमी झाल्या आहेत. सुनीता अरुण कुंभलकर, वय 60 वर्षे, राहणार धारगाव असे जखमी महिलेचे नाव असून त्या एका कार्यक्रमावरून परतत असताना रस्ता ओलांडताना मागून येणाऱ्या भरधाव दुचाकीने त्यांना चिरडले. या भीषण अपघातात सुनीता यांच्या उजव्या पायाचे हाड मोडल्याने त्या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या, तर अपघातग्रस्त दुचाकीस्वार घटनास्थळावरून पसार झाला. घटनेची माहिती मिळताच महामार्गावर तैनात असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानाची रुग्णवाहिका तात्काळ मदतीला धावून आली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांनी जखमी महिलेला तातडीने भंडारा येथील व्यास हॉस्पिटलमध्ये दाखल केले असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.